नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. सीईटी सेलच्या वेबसाईटवर BAMS, BHMS, BUMS म्हणजेच ग्रुप बीच्या चॉईस फिलिंग आणि रिझल्टचं शेड्यूल आलेलं आहे. त्याचबरोबर फिजिओथेरपीचं सुद्धा शेड्यूल आलेलं आहे. या दोन्ही ग्रुपच्या पहिल्या राऊंडचं शेड्यूल सीईटी सेलच्या वेबसाईटवर अपडेट झालेलं आहे. नेमकं शेड्यूल काय आहे त्याविषयी डिटेल एक्सप्लेनेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर यावर्षी नव्याने येऊ घातलेल्या BAMS कॉलेजेसची नावं काय आहेत आणि कोणत्या ठिकाणी ते कॉलेजेस आहेत याविषयीसुद्धा डिटेल एक्सप्लेनेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला आपण सुरुवात करतोय. सीईटी सेलचा फॉर्म भरून झाल्यानंतर चॉईस फिलिंगसाठी सीईटी सेलनी तीन ग्रुप केलेले आहेत. पहिला ग्रुप आहे ग्रुप ए, दुसरा ग्रुप आहे ग्रुप बी आणि तिसरा ग्रुप आहे ग्रुप सी. ग्रुप एमध्ये त्यांनी दोन कोर्सेस इन्क्लूड केलेले आहेत, MBBS आणि BDS. या ठिकाणी पहिल्या राऊंडचं सिलेक्शन लिस्टसुद्धा लागलेली आहे आणि त्या ठिकाणी विद्यार्थ्यांचं, ज्या ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे किंवा ज्या ज्या विद्यार्थ्यांना कॉलेजेस मिळालेले आहेत, अशा विद्यार्थ्यांचे रिपोर्टिंग आणि जॉईनिंग या ठिकाणी सध्या चालू आहे. आता पाहूयात ग्रुप बी. ग्रुप बीचं सुद्धा शेड्यूल आलेलं आहे पहिल्या राऊंडचं. ग्रुप बीमध्ये तीन अभ्यासक्रम समाविष्ट आहेत. एक आहे BAMS, दुसरा आहे BHMS, BUMS. म्हणजे BAMS म्हणजे आयुर्वेदा, BHMS म्हणजे होमिओपॅथी, त्याचबरोबर BUMS म्हणजे युनानी. या तिन्ही कोर्सेसला ॲडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा ग्रुप आहे. विशेषतः महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त विद्यार्थी संख्या BAMSची चॉईस फिलिंग करत असतात, त्यांच्यासाठी हा अतिशय महत्त्वाचा ग्रुप आहे ग्रुप बी. याचं शेड्यूल पहिल्या राऊंडचं सीईटी सेलच्या वेबसाईटवर अपडेट झालेलं आहे. सीट मॅट्रिक्स जे आहे, सीट मॅट्रिक्स म्हणजे यावर्षी कोणते कॉलेजेस आहेत, त्याचबरोबर त्या कॉलेजेसला कॅटेगरी वाईज किती सीट आहेत, त्याचबरोबर मॅनेजमेंट कोट्याच्या म्हणजे इन्स्टिट्यूशनल कोट्याच्या किती सीट आहेत, त्याचबरोबर जे पॅरलल रिझर्वेशन आहे, डिफेन्स आहे तर महाराष्ट्र कर्नाटका बॉर्डर आहे, यांच्यासाठी किती सीट आहेत, याविषयीचं डिटेल एक्सप्लेनेशन जे सीट मॅट्रिक्स जसं आपण ज्याला म्हणतो ते सीट मॅट्रिक्स जे आहे ते 9/9/2024 रोजी प्रकाशित होणार आहे. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांना आपलं पोर्टल लॉग इन करून चॉईस फिलिंगसाठी त्यांनी वेळ दिलेला आहे. 9/9 ते 11/9 सायंकाळी 6 वाजेपर्यंत विद्यार्थी त्या ठिकाणी आपल्या चॉईस फिलिंग भरू शकतात. आणि BAMS, BHMS, BUMS group बीचं पहिल्या राऊंडची जी काही सिलेक्शन लिस्ट आहे ती 13/9 रोजी लागणार आहे. आणि फिजिकल जॉईनिंग म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळेल पहिल्या राऊंडमध्ये त्या विद्यार्थ्यांसाठी फिजिकल जॉईनिंग आणि रिपोर्टिंगसाठी 14/9 ते 18/9 असा वेळ त्यांनी दिलेला आहे. अशा प्रकारचं ग्रुप बीचं शेड्यूल आहे. त्याचबरोबर ग्रुप सी, ग्रुप सीमध्ये विशेषतः फिजिओथेरपीसह अन्य थेरपी कोर्सेस जे आहेत, महाराष्ट्र राज्यातील बरेचसे विद्यार्थी फिजिओथेरपीसाठी सुद्धा चॉईस फिलिंग करत असतात, तर त्यांचं शेड्यूल कशा प्रकारे आहे, त्यांचं सीट मॅट्रिक्ससुद्धा ग्रुप बीच्या सीट मॅट्रिक्ससोबतच येणार आहे. म्हणजे 9/9 रोजी हे सीट मॅट्रिक्स येणार आहे. चॉईस फिलिंगसाठी 9/9 ते 11/9 असा वेळ फिजिओथेरपी ग्रुपला सुद्धा दिलेला आहे. त्याचबरोबर सिलेक्शन लिस्ट मात्र फिजिओथेरपीची एक दिवस आधी येणार आहे, म्हणजेच 12/9 रोजी ही फिजिओथेरपीची सिलेक्शन लिस्ट येणार आहे आणि फिजिकल जॉईनिंगसाठी 13/9 ते 18/9 असा फिजिओथेरपी म्हणजेच ग्रुप सीसाठी त्यांनी वेळ दिलेला आहे. आता एकाच वेळी विद्यार्थी दोन्ही ग्रुपमध्ये पार्टिसिपेट करू शकतात का किंवा दोन्हीकडे चॉईस फिलिंग करू शकतात का? तर याचं उत्तर हो आहे. ज्या विद्यार्थ्यांचं फिजिओथेरपीसुद्धा बॅकअप प्लान आहे आणि त्याचबरोबर ग्रुप बीमधलं BMS किंवा BHMS हा सुद्धा प्लान आहे, असे विद्यार्थी दोन्हीकडेही चॉईस फिलिंग एकाच वेळी करू शकतात. फिजिओथेरपीचा रिझल्ट त्यांना एक दिवस आधी कळणार आहे. एक दिवस वेट करून आपला ग्रुप बीचा रिझल्टसुद्धा विद्यार्थ्यांनी पाहायचा आहे आणि दोन्हीपैकी कुठे सिलेक्शन झालं असेल तर कुठे जॉईन करायचं हे विद्यार्थ्यांनी ठरवायचं आहे. एकाच वेळी दोन्ही ग्रुपमध्ये विद्यार्थी पार्टिसिपेट त्या ठिकाणी करू शकणार आहेत. बाकी ग्रुप एचं जे काय आहे फिजिकल जॉईनिंग अँड रिपोर्टिंग त्या ठिकाणी चालू आहे. अशा प्रकारचं CET सेलचं शेड्यूल आहे. डिटेल शेड्यूल जे आहे ते तुम्हाला CET सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवर त्या ठिकाणी मिळणार आहे. आता पाहूयात की 2024मध्ये न्यूली ॲडेड BMS colleges कोणते आहेत आणि शासनाच्या वेबसाईटवर जे GR आलेले आहेत त्यामध्ये दिलेले कॉलेजेस कोणते आहेत जे यावर्षी चालू होण्याची शक्यता आहे. पहिल्याच राऊंडला येतील का, तर पहिल्या राऊंडला येतील किंवा नाही येतील, परंतु यावर्षी ह्या कॉलेजचा समावेश होणार आहे एवढं निश्चित, कारण शासनाच्या वेबसाईटवर या संदर्भातले डिटेल GR जे आहेत ते प्रकाशित झालेले आहेत. आता सध्याच्या घडीला CET सेलच्या वेबसाईटवर सर्च इन्स्टिट्यूट या टॅबवर आपण क्लिक करून BMS college search केले तर सध्या 105 एवढा आकडा त्या ठिकाणी दिसतो आहे. आणि GR जर बघितले महाराष्ट्र शासनाच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन आपण गव्हर्नमेंट रूल्स किंवा GR शासन निर्णय वेबसाईटवर जाऊन बघितले तर आपल्याला त्या ठिकाणी 7 नवीन कॉलेजेसचे BMSचे GR पाहायला मिळतात. पहिलं कॉलेज आहे Shamrao Patil Ayurvedic research centre and hospital, Paniv, Solapur, Malshiras तालुक्यामध्ये हे कॉलेज आहे. त्याच्यानंतर दुसरं कॉलेज आहे Shreyash Ayurvedic college and research centre, Sambhajinagar. त्याच्यानंतर तिसरं कॉलेज आहे राजश्री आयुर्वेदिक महाविद्यालय अँड हॉस्पिटल, बुलढाणा या ठिकाणी. चौथं कॉलेज आहे गुरु मिश्री आयुर्वेदिक महाविद्यालय, जालना. पाचवं कॉलेज आहे भानुदास डेरे आयुर्वेदिक महाविद्यालय, निमोन, नगर जिल्ह्यामध्ये हे कॉलेज आहे. सहावं कॉलेज आहे AMS आयुर्वेदिक महाविद्यालय अँड रिसर्च सेंटर, मालेगाव. कदाचित हे जे कॉलेज आहे हे मायनॉरिटी कॉलेज असू शकतं. सीट मॅट्रिक्स आल्यावर याच्याविषयी आपल्याला डिटेल सांगता येणार आहे. त्याच्यानंतर पुढचं कॉलेज आहे गुणवंतराव सरोदे आयुर्वेदिक महाविद्यालय, जळगाव. अशा प्रकारे 7 कॉलेजेसचे GR सध्या तरी शासनाच्या वेबसाईटवर दिसत आहेत. BMS किंवा BHMSच्या बाबतीत बोलायचं झालं किंवा फिजिओथेरपीच्या बाबतीत बोलायचं झालं, जसे जसे राऊंड पुढे जातील तसं तसं ह्या कॉलेजेसची संख्या मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी वाढत असते. मागच्या वर्षीचा जर विचार केला तर तिसऱ्या चौथ्या राऊंडला सुद्धा 5 ते 6 नवीन कॉलेजेस महाराष्ट्रामध्ये चालू झालेले होते. त्यामुळं पहिल्या राऊंडलाच याचा समावेश होईल असं नाही, परंतु संपूर्ण राऊंड होईपर्यंत हे कॉलेजेस आपल्याला चॉईस फिलिंग लिस्टमध्ये दिसण्याची दाट शक्यता आहे.
याचबरोबर आणखी काही कॉलेजेस त्या ठिकाणी प्रस्ताव त्यांनी टाकलेला आहे, त्यांनासुद्धा ताबडतोब मान्यता मिळण्याची शक्यता आहे. आणि BAMS कॉलेजेसची संख्या महाराष्ट्रामध्ये मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये यावर्षी वाढण्याची सुद्धा शक्यता आहे. त्यामुळे हे जे काही कॉलेजेस आहेत विद्यार्थ्यांसाठी आत्ता अवेलेबल झाले तर BAMSचा कट ऑफ डाऊन होण्यास या ठिकाणी मदत होणार आहे. आणि BAMSचे कॉलेजेस वाढल्यामुळे फिजिओथेरपी जो ग्रुप आहे याच्यावरचा सुद्धा कट ऑफवर परिणाम होणार आहे, यांचा सुद्धा कट ऑफ थोडासा डाऊन होण्यास मदत होणार आहे. MBBS BDSचा जर आपण कट ऑफ बघितला तर तो थोडासा हायर साईडला गेलेला आपल्याला पाहायला मिळतो. कदाचित जास्तीत जास्त BAMS college यावर्षी समाविष्ट झाले तर दोन्ही ग्रुपचे जे काही कट ऑफ आहेत ते डाऊन होण्यास विद्यार्थ्यांना मदत होऊ शकते. तर अशा प्रकारचं CET सेलचं शेड्यूल आलेलं आहे. यानंतर चॉईस फिलिंग कशा प्रकारे करायचे आहेत, कॉलेज कोड कशा प्रकारे इन्सर्ट करायचे आहेत, त्याचबरोबर विद्यार्थ्यांसाठी आयडियल प्रेफरन्स लिस्ट कशा प्रकारे असायला हव्यात, या दोन्ही तिन्ही गोष्टी आपण लवकरच विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून देणार आहोत. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.